नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज दोन फेब्रुवारी आहे ना, आता आपण पाहूयात की एक ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. सर्वात प्रथम विदर्भाच्या भागांमध्ये सध्या ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय, पण तुर्तास तरी या ठिकाणी विशेष असा पावसाचा अंदाज नाही. आणि जर आपण पुढील दोन आठवड्याचा अंदाज पाहायला गेलो तर पहिल्या आठवड्यात राज्यात विशेषतः पावसाची शक्यता नाही. एक ते आठ फेब्रुवारी दरम्यान राज्यात मुख्यत्वे हवामान कोरडे राहील, पण दुसऱ्या आठवड्यात खास करून दहा अकरा तारखेच्या आसपास विदर्भामध्ये पावसाची शक्यता बनते. त्यातल्या त्यात हा पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती याच्या आसपास विशेष रूपाने पडू शकतो. आणि त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या ठिकाणी सुद्धा किंवा लगतवरती मराठवाड्याचा जो भाग असू शकतो या ठिकाणी सुद्धा दहा अकरा तारखेच्या आसपास पावसाची शक्यता बनू शकते. बाकी त्याच्या डिटेल अपडेट आपण येणाऱ्या दिवसांमध्ये नक्कीच देऊ, पण तुर्तास आपण फेब्रुवारी महिन्याचा हवामान विभागाचा जो सुद्धा अंदाज आलेला आहे तो सुद्धा आपल्या चॅनलवरती दिलेला आहे, तो जाऊन पहा. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.